नेतवड गावचे माजी उपसरपंच तथा सामाजिक कार्यात कायम अग्रेसर असणारे सामाजिक कार्यकर्ते श्री शांताराम मनाजी बटवाल यांच्या मातोश्री श्रीमती जिजाबाई मनाजी बटवाल यांच्या पंच्याण्णव्या वाढदिवसानिमित्त आज शनिवारी सा सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नेतवड माळवाडी तालुका जुन्नर येथील विठ्ठल रुक्मिणी सभागृहात डिसेंट फाउंडेशनच्या वतीने मोफत महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये डोके महिलांची आस्था कॅन्सर पूर्व तपासणी करण्यात आली. श्री हॉस्पिटलच्या माध्यमातून हृदयरोग व मूत्ररोगाच्या तपासण्या करण्यात आल्या. स्त्रीरोग, त्वचारोग तसेच रक्तातील विविध तपासण्या करण्यात आल्या. यावेळी ज्येष्ठ पंच्याण्णव नागरिकांना आधार काठ्यांचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी माजी आमदार बाळासाहेब दांगट, निवृत्त तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर श्याम बनकर, डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, सचिव डॉक्टर एफ बी आतार, संचालक Adinath Chavan, doctor Amey Doke, doctor Prakash Tale, doctor Avadhoot Valvankar, doctor Aditi Valvankar, doctor Rajshri Pachegaonkar, Santosh Shinde, प्राचार्य एकनाथ डोंगरे, चैत्राली शेळके, सपना बेलवटे, नंदाताई बनकर, शांताराम बटवाल, पोलीस पाटील विलास तुकाराम ताम्हाणे, सयाजी भगत बटवाल, सरपंच, उपसरपंच विशाल बनकर, गणेश बटवाल, माऊली बटवाल, खंडूशेठ बटवाल, आशा सेविका आदी मान्यवर उपस्थित होते.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.